श्री महेंद्र चव्हाण सरांना विनंती करतो की त्यांनी आमचं स्वागत या ठिकाणी स्वीकारावं. मी विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष शिवश्री चंद्रशेखरजी शिंगळे साहेब, त्यांना शाल आणि पुस्तक देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. म्हणून या ठिकाणी काम पाहतात आणि अतिशय काटेकोरपणे त्यांनी आपल्या या कामाच्या माध्यमातून आदरणीय शिवश्री डॉक्टर महेंद्रजी चव्हाण साहेब. यानंतर आदरणीय शिवश्री डॉक्टर अशोक खरात साहेब, मोठं व्यक्तिमत्व आणि मराठा सेवा संघाच्या चळवळीमध्ये त्यांनी ही अर्थक्रांती घडवण्यासाठी मोठा वाटा या ठिकाणी घेतला आहे. मी आदरणीय सरांच्या स्वागतासाठी आदरणीय भाईजींना विनंती करतो की साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. शिवश्री डॉक्टर अशोकजी खरात साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा बँक बुलढाणा. यानंतर आदरणीय शिवश्री विष्णुपंत पाटील सर, शहरामध्ये वेळोवेळी अगदी आम्हाला जागा देण्याचं काम या ठिकाणी निशुल्कपणे त्यांनी केलं. आदरणीय शिव लिंगाडे यांचं स्वागत करावं. बाहेर एक टियागो गाडीचा हॉर्न सुरू आहे, कृपया. शिवश्री विष्णुपंत पाटील सर की ज्यांचं खऱ्या अर्थानं योगदान आपल्या या मराठा सेवा संघाच्या कार्यासाठी आणि पतसंस्थेच्या कार्यासाठी असते. मराठा क्रांती मोर्चापासून आम्ही त्यांना बघतो की निशुल्कपणे समाजासाठी सेवा देणारे हे व्यक्तिमत्व. मी आदरणीय वतीनं इतिहासात नव्हे तर राज्यशास्त्रामध्ये शिवरायांची सुशासन व लोकनीती हा अभ्यासक्रम समाविष्ट करण्यात आला आणि त्यात मोठे योगदान शरद कला महाविद्यालयाचं आहे. मराठा सेवा संघाचं हे काम ते सतत करत असतात. तर माननीय शिवश्री मिसाळ साहेब, सेवानिवृत्त नायब तहसीलदार करून दिली. मी आदरणीय मिसाळ सरांना विनंती करतो की त्यांनी विचारमंचावरती यायचं आहे. सन्माननीय अध्यक्ष करावा. वेळात वेळ काढून यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या या पतसंस्थेसाठी शुभेच्छापर आपलं मनोगत व्यक्त करावं.